वसई तालुका कला क्रीडा महोत्सव सन 1990 पासून गेली 34 वर्ष अविरतपणे सुरू असलेल्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचं यंदा 35वे वर्ष. इतक्या शिस्तबद्धपणे आणि सातत्याने चालणारा हा महोत्सव हे संपूर्ण देशातील एकमेव उदाहरण आहे. 3500 खेळाडूंपासून सुरू झालेल्या या महोत्सवात आज तब्बल 54,000हून जास्त खेळाडू आणि कलाकार सहभागी होतात, हे खरोखर अलौकिक आहे. आपले लोकनेते माननीय श्री हितेंद्र ठाकूर यांच्या प्रेरणेतून दरवर्षी 26 ते 31 डिसेंबर या कालावधीत या महोत्सवाचं आयोजन वसई इथे करण्यात येत असून वयवर्षे 6 ते 60 म्हणजेच नातू आणि आजोबा अशा अबालवृद्धांसाठी निरनिराळ्या गटात कला विभागात 34 आणि क्रीडा विभागात 38 अशा एकूण 72 स्पर्धा यशस्वीपणे संपन्न होतात. या महोत्सवामुळे आपले स्थानिक खेळाडू ऑलिम्पिक तसेच आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर चमकले आहेत. कोणत्याही प्रकारच्या मानधनाशिवाय वसईकर स्वयंसेवकांनी जबाबदारी घेऊन सातत्याने दैदिप्यमान यश संपादन करणारा हा महोत्सव खऱ्या अर्थाने आपल्या वसईची शान आहे, आपल्या वसई तालुक्याचा अभिमान आहे. भारतरत्न सचिन तेंडुलकर पासून अनेक जागतिक कीर्तीचे खेळाडू आणि भारतीय सिनेसृष्टीतील दिग्गज कलावंत यांनी वेळोवेळी या महोत्सवास भेट दिलेली आहे. Golden Book of World Records यांनी आपल्या महोत्सवाची दखल घेऊन आज जागतिक पातळीवर आपल्या वसईचं नाव उज्ज्वल केलं आहे. म्हणूनच वसई तालुका कला क्रीडा महोत्सव हा समस्त वसईकरांच्या शिरपेचातील मानाचा तुरा आहे. चला, या भव्य दिव्य आणि अविस्मरणीय अशा 35व्या महोत्सवाचे आपणही मोठ्या संख्येने साक्षीदार होऊया.
महामार्गावरील ससूनवघर येथील जप्त मिळकतीच्या प्रकरणामध्ये बाजूने निकाल देण्यासाठी 20 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी मांडवीचे वनक्षेत्रपाल संदीप चौरे यांच्यासह दोघांवर पालघरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मांडवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यातील तक्रारदार यांच्या मालकीची वसई तालुक्यातील ससूनवघर गाव हद्दीतील 7 गुंठे ही मिळकत वन विभाग क्षेत्रात येते. सन 2007मध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान वन विभाग बोरिवली यांनी मिळकत ताब्यात घेऊन जागा सील केली होती. तक्रारदार यांच्या जप्त मिळकतीच्या प्रकरणामध्ये वनक्षेत्रपाल संदीप चौरे यांनी वरिष्ठ कार्यालयाला अहवाल द्यायचा होता.
त्यांनी वस्तुस्थिती दर्शक अहवाल सहाय्यक वनसंरक्षक यांच्याशी बोलून तक्रारदार यांच्या बाजूने देण्याकरिता व जप्त मिळकतीवर ताबा मिळवून देण्यासाठी कागदोपत्री मदत करण्याचा मोबदला 6 नोव्हेंबरला 20 लाख रुपयांची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने पालघर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या लाचेचा रकमेचा 10 लाखांचा हप्ता स्वीकारण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी चौरे आणि त्याचा साथीदार असलेला खाजगी इसम चंद्रकांत पाटील हे दोघे मंगळवारी दुपारी वसई पूर्वेतील एव्हरशाईन सिटीत आले होते. आरोपीने लाचेची रकमेची मागणी करून हस्ताकामार्फत स्वीकारणार असल्याचे कबूल केल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे वनक्षेत्रपाल संदीप चौरे, खाजगी इसम चंद्रकांत पाटील आणि एक अनोळखी इसम यांच्याविरुद्ध मांडवी पोलीस ठाणे भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा सन 1988 सुधारित अधिनियम 2018चे कलम 7 आणि 12 याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती पालघरच्या लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक हर्षल चव्हाण यांनी दिली आहे.